इथे महीला आहे त्यामुळे इथे लघुशंका करू नका असं म्हणाल्याचा राग आल्यामुळे जामखेड शहरामधील विंचरणा नदीच्या नवीन पुलावरती रविवारी रात्री दहाच्या सुमारास तीन जणांकडनं दोघांवरती गोळीबार करण्यात आला. या घटनेमध्ये साक्षीदाराच्या पायाला गोळी लागली आहे. त्याला अहिल्यानगर येथील खासगी रुग्णालयामध्ये उपचारांसाठी दाखल करण्यात आलंय. त्याची प्रकृती आता स्थिर आहे. दरम्यान या घटनेमुळे परिसरात दहशतीचं वातावरण निर्माण झालंय. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. जामखेड येथील विंचरणा नदीच्या नवीन पुलावरती रविवारी रात्री दहाच्या सुमारास तीन अज्ञात व्यक्ती लघुशंका करत असताना फिर्यादीनं इथे लघुशंका करू नका, इथे महीला आहेत असं म्हणाल्याचा राग आल्यानं फिर्यादीस शिवीगाळ करून लाथाबुक्क्यांनी मारहाण करून जीवे मारण्याच्या उद्देशानं फिर्यादी आणि साक्षीदार यांच्यावरती गोळीबार केला. यामध्ये साक्षीदाराच्या पायाला गोळी लागली आहे. त्यास अहिल्यानगर येथील खाजगी हॉस्पिटलमध्ये उपचारांसाठी दाखल करण्यात आलंय. त्याची प्रकृती स्थिर आहे. घटना घडताच अतिरिक्त पोलीस अधीक्षक डॉक्टर प्रशांत खैरे, कर्जत उपविभागीय पोलीस अधिकारी, पोलीस निरीक्षक यांनी घटनास्थळी भेट देऊन तीन पथकं आरोपीच्या शोधार्थ पाठवली आहेत. याबाबतीत जामखेड पोलीस ठाण्यामध्ये आदित्य बबन पोकळे यांनी फिर्याद दाखल केली आहे. रविवारी एक जून रोजी रात्री दहाच्या सुमारास विंचरणा नदीजवळ याबाबत जामखेड पोलीस ठाण्यामध्ये आदित्य बबन पोकळे यांनी फिर्याद दाखल केली आहे. विंचरणा नदीजवळ त्यांचं घर आहे. तिथे पोकळे वस्तीवरील नागरिक आणि महिला होत्या. त्यावेळी एक चारचाकी वाहनामधनं तीन अज्ञात इसम उतरले आणि ते तिथे लघुशंका करू लागले.
त्यांना तिथे लघुशंका करू नका, इथे महिला बसल्या आहेत असं म्हणाल्याचा राग आल्यानं त्यांनी फिर्यादी आदित्य पोकळे यास शिवीगाळ करून मारहाण केली. त्यावेळी तिथे कुणाल बंडू पवार हा आला तर तीन अज्ञातांनी त्यांच्याजवळील पिस्टलनं या दोघांवरती गोळीबार केलाय. कुणाल पवार याच्या पायाच्या पोटरीमधनं गोळी आरपार गेली आहे. त्यामुळे त्याला जामखेड येथील खाजगी दवाखान्यामध्ये उपचार करून अहिल्यानगर येथील दवाखान्यामध्ये पुढील उपचारांसाठी दाखल करण्यात आलाय. त्याची प्रकृती आता स्थिर आहे. गोळीबार झाल्याची घटना घडल्यानंतर पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले, परंतु तोपर्यंत आरोपी पसार झाले होते. त्यानंतर अतिरिक्त पोलीस अधीक्षक डॉक्टर प्रशांत खैरे, पोलीस उपअधीक्षक उगले आणि पोलीस निरीक्षक महेश पाटील यांनी या ठिकाणी भेट दिली. सदर गुन्ह्यामध्ये वापरलेल्या कारच्या नंबरवरनं पोलिसांनी शोध घेतला. आरोपींच्या शोधार्थ तीन पथकं रवाना करण्यात आली आहेत. जामखेड शहरामध्ये अवैध धंदे वाढतायत, त्यामुळे गुन्हेगारीचं प्रमाण देखील वाढतंय. अनेक वेळा जामखेडमध्ये गोळीबाराच्या घटना घडल्या आहेत, त्यामुळे आता दहशतीचं वातावरण निर्माण झालंय. याचा कायमस्वरूपीचा बंदोबस्त करावा अशी मागणी आता नागरिकांमधनं केली जाते.
पोलीस स्टेशनकडे निघाला होता. तर त्याचा दोस्त आदित्य बबन पोकळे हा त्याच्या जागेमध्ये साफसफाई करत होता, त्याची आई आणि तो. तर मग अज्ञान लोक पुलावरती गाडी उभा केली त्यांनी आणि ते मग तिथं लघवी करायला लागले. तर मग आदित्य बबन पोकळे म्हणाला की तुम्ही थोडं साईडला घेऊन गाडी साईडला घेऊन लघवी करा. तर त्या माणसं म्हणजे ते जास्त दारू पिलेले होते. मग त्यांनी त्याला म्हणले तू इकडे ये, म्हणले तू कोण आहे आम्हाला पाहायचंय. मग तो त्या जागेतून त्यांच्याकडे गेला. मग ते लोकांनी त्याला डायरेक्ट रिव्हॉल्वर दाखवली. मग रिव्हॉ तो वरडला. वरडल्यानंतर त्याचे दोन तीन मित्र साईडला बसलेले होते, तर ते त्याला वाचवण्यासाठी तिथं आले. त्या अज्ञान लोकांनी त्यांनी आता त्यांच्या कमरेची बंदूक गावठी पण बंदूक काढली आणि त्यांच्यावरती दोन चार गोळ्या जाळण्याचा प्रयत्न केला, पण ते त्यांनी हुकवल्या आणि माझा मुलगा कुणाल पवार त्याच्या मांडीला गोळी लागली. तिथून नंतर मग आम्ही त्याला दवाखान्यामध्ये नेलं. मग ते दवाखान्यातून मग त्याला नगरला हलवण्यास सांगितलं होतं.
अशोक वीर, सी चोवीस तास, जामखेड.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना? हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
हो ग, पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय, पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे कोहिनूर.
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण, कोहिनूर, एम जी रोड आणि सावेडी, अहिल्यानगर.